Saripat Sahyadricha media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
Lok Sabha निवडणुकीत मोदी चारशे पारचा आकडा करणार किंवा कसे याबाबत उत्सुकता असली तरी त्याहीपेक्षा राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे ते नगरच्या निकालाकडं. दिल्लीतील प्रश्नांपेक्षा इथे चर्चा झाली ती गल्लीतील प्रश्नांची आणि अधिकाऱ्यांना ठासून दम मारल्याची. विखे यांच्यासाठी कोणकोणते फॅक्टर अडचणीचे ठरणार आहेत याचे गणित जसं मांडलं जातं आहे तसंच गणित मांडलं जातं आहे ते लंके यांच्याबाबतही. मतांचा वाढलेला टक्का म्हणजेच या मतदारसंघात यावेळी सव्वा लाखाच्या दरम्यान जास्तीची मतं झालीत. वाढलेले हे मतदान कोणाची डोकेदुखी ठरणार आहे? होमग्राऊंड समजल्या जाणाऱ्या पारनेरमधून निलेश लंके हे मोठे मताधिक्य घेतील आणि तेच मताधिक्य त्यांना विजयश्री मिळवून देईल असं वाटत असताना प्रत्यक्षात उलटंच घडलं असल्याचं तिथून दिसून येत आहे. खरे तर सुजय विखे यांनी पारनेरची आडून निलेश लंके यांना हूल दिली की निलेश लंके यांनी हे सारं ओळखून सुजय विखे यांना घेरलं हे निकालानंतरच्या आकडेवारीतून समोर येणार आहे. प्रेक्षक नमस्कार, मी शिवाजी शिर्के, सह्याद्रीचा सारीपाटमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीत विरोधी उमेदवाराचं होम ग्राउंड आपण दुर्लक्षित केल्याची हूल सुजय विखे यांनी दिली आणि तीच हूल आज निलेश लंके यांच्यासाठी चिंतेचा विषय ठरली आहे. पारनेर या स्वतःच्या होम ग्राउंडवरच निलेश लंके यांना मोठा विरोध झाल्याची जाणीव बाजार समिती आणि खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत विखे पाटलांना झाली होती. निलेश लंके आणि विजय आवटे हे दोघे आजी माजी आमदार एकत्र असतानाही विखे यांना बाजार समितीत पराभव पत्करावा लागला असला तरी त्यांनी तब्बल शेहेचाळीस टक्के मतं मिळवली. खरेदी विक्री संघ तर विखे यांनी याच दोघांच्या विरोधात मोठ्या मताधिक्याने ताब्यात घेतलं. पारनेरमध्ये या दोन निवडणुकांमध्ये विखे यांनी पेरणी केली आणि त्याचं पीक त्यांना लोकसभा निवडणुकीत पाहावयास मिळालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. निवडणूक लोकसभेची होती आणि ती पूर्णपणे फिरत राहिली पारनेरमध्ये. पारनेर या स्वतःच्या होम ग्राउंडवर आपण किमान एक लाख मतांचं लीड घेणार अशी दर्पोक्तीची घोषणा लंके व त्यांच्या समर्थकांकडून सातत्याने केली गेली. यानंतर सुजय विखे पारनेरमध्ये जास्त लक्ष घालतील असा अंदाज अनेकांना होता, मात्र प्रत्यक्षात तसं घडलं नाही. स्वतः राधाकृष्ण विखे पाटील यांनी काही बैठका घेतल्या. उमेदवार या नात्याने सुजय विखे यांनी दोन तीन धावते दौरे केले, मात्र मतदानाच्या शेवटच्या टप्प्यात या दोघांनीही पारनेरकडे सपशेल पाठ फिरवली. पारनेरमध्ये विखे पाटलांकडून मतदारांना आमिषे दाखवली जाऊ शकते, पैशाचा वापर केला जाऊ शकतो असा अंदाजही फोल ठरला. मतदानाच्या शेवटच्या आठवड्यात विखे परिवाराने पारनेरला जवळपास वाऱ्यावर सोडून दिल्याची वरकरणी चित्र दिसत होतं, मात्र प्रत्यक्षात वास्तव वेगळंच होतं.
तालुक्यातील प्रमुख नेत्यांनी विखे यांना साथ देण्याचा घेतलेला निर्णय मतदानाच्या दिवशीही प्रत्यक्षात तसा दिसून आला. माजी आमदार विजय औटी असतील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील असतील, माजी नगराध्यक्ष विजय औटी यांच्यासह भाजपाचे प्रदेश सदस्य विश्वनाथ कोरडे, वसंत चेडे, राहुल शिंदे या भाजपातील निष्ठावानांसह स्वतः विखे पाटील घराण्याशी एकनिष्ठ राहिलेल्या तालुक्यातील सर्वच घटकांनी खिंड लढवली. या सर्वांना डफडेवाले म्हणून हिनवण्यात स्वतः लंके आणि त्यांची टीम सोशल मीडियावर आक्रमक राहिली. मात्र याच टीमच्या विरोधात त्यांच्या त्यांच्या गावात काय परिस्थिती आहे याचा अंदाज स्वतः सुजय विखे यांना होता. त्यामुळे या सर्वांना उत्तरे न देता किंवा या उत्तरांना उत्तरे देत न बसता त्याचा प्रतिवाद न करता अतिशय शांतपणे पारनेरमधील टीमने संयमाने खिंड लढवली. पारनेरमधून कोणत्याही परिस्थितीत निलेश लंके यांना मताधिक्य मिळणार नाही याची काळजी सर्वांनीच घेतली. बोगस मतदान घडवा अशी ऑडिओ क्लिप बाहेर येताच विखे समर्थकांनी दोन तीन गावांचा अपवाद वगळता अन्यत्र ग्रामपंचायत निवडणुकीप्रमाणे यंत्रणा हाती घेतली. बोगस मतदान होणार नाही याची काळजी घेतानाच आपला मतांचा टक्का कसा वाढेल यासाठी विखे समर्थक या तालुक्यात आग्रही राहिले. पारनेरमधील मतांचा टक्का वाढल्याने मताधिक्य वाढेल असा अंदाज काही राजकीय विश्लेषकांकडून मानला जात असला तरी तो सपशेल खोटा निघाल्याचे प्रत्यक्ष मतमोजणीतून स्पष्टपणे समोर येणार आहे. दुसरीकडे निलेश लंके व समर्थकांनी पारनेरमधून जास्तीचे मताधिक्य कसे मिळेल यासाठी आटोकाट प्रयत्न केले. मात्र ग्रामपंचायत सोसायटी निवडणुकीत लंके यांच्यामुळे पराभूत झालेल्यांसह दुखावल्या गेलेल्या अन्य साऱ्याच घटकांनी आता नाही तर कधीच नाही ही भूमिका घेतली आणि आपसातील मतभेद बाजूला ठेवत लंके यांच्या विरोधात भूमिका घेतल्याचं दिसून आलं. त्यामुळेच पारनेरमधील अपेक्षित असणारं एक लाखांचं मताधिक्य गाठणं लंके यांच्यासाठी मोठ्या जिकिरीचं ठरणार असल्याचं दिसतंय. पारनेरमधून मिळणारं जास्तीचे मताधिक्य हेच लंके यांच्या विजयाच्या आकड्याचं गणित असणार होतं. मात्र याच मताधिक्यासाठी त्यांना घरातच मोठा संघर्ष करावा लागल्याचं आकडेवारीतून समोर येणार आहे. मतमोजणीतील आकडेवारी बाहेर आल्यानंतर त्याबाबत चिंतन स्वतः लंके यांना करावं लागेल, कारण हीच आकडेवारी आणि नाराजी लंके यांच्यासाठी आता विधानसभा निवडणुकीसाठीची धोक्याची घंटा ठरल्यास आश्चर्य वाटणार नाही. पारनेर वगळता अन्य पाचही विधानसभा मतदारसंघात विखे पिता पुत्रांसह त्यांच्या यंत्रणेने केलेले सूक्ष्म नियोजन लंके यांच्यासमोर येत होतो. पारनेरमध्ये आपणच बाजीगर असल्याच्या थाटात लंके व त्यांची यंत्रणा राहिली. पारनेरमध्ये दुर्लक्ष केल्याचं वरकरणी विखेंकडून दिसून येत असताना लंके व त्यांची यंत्रणा गाफील राहिली. पारनेरमध्ये कमसे कम एक लाख लीड असं ठणकावून सांगत असताना अन्य मतदारसंघात विखे पितापुत्रांनी गावेच्या गावे पिंजून काढली. भाजपच्या कार्यकर्त्यांची फळी सोबतीला होतीच. याशिवाय विखे कुटुंबाला कायम साथ देणारी बहुतांश राजकीय पक्षांमध्ये कार्यरत असणारी अनेक कुटुंबही यावेळी विखे यांनी सक्रिय केल्याचं दिसून आलं. नगर मतदारसंघाचा विचार केला तर या मतदारसंघात झालेल्या एकूण मतदानाचा टक्का मागील वेळी म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या निवडणुकीपेक्षा दोन टक्क्यांनी वाढल्याचं दिसतं. आकडेवारीनुसार सव्वा लाखांनी हे मतदान वाढले. मतदानातील वाढलेला टक्का हा नेहमी सत्ताधारी अथवा विद्यमान उमेदवार यांच्यासाठी धोकादायक असल्याचं कायम दिसून आले. काही विश्लेषकांच्या मतानुसार हा सव्वा लाख मतांचा वाढलेला टक्का विखे यांच्यासाठी धोक्याचा मानला जात आहे.
मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सुजय विखे जवळपास पावणे तीन लाख मतांपेक्षा जास्त मतांनी विजयी झाले होते. मतांचा वाढलेला टक्का जर जय पराजयाची गणिते ठर मांडणारा असेल किंवा जय पराजयाची गणिते मांडताना विचारात घ्यायचाच असेल तर मग मागील वेळी मिळालेलं मताधिक्यही विचारात घ्यावं लागेल. मागील वेळी सुजय विखे हे दोन तीन हजारांच्या मताधिक्याने नव्हे, म्हणजे ही निसटता पराभवाने ते नक्कीच विजयी झालेले नाहीत. पावणे तीन लाखांचं मताधिक्य त्यांना मिळालं होतं आणि त्या मताधिक्याने ते विजयी झाले होते. यावेळी वाढलेल्या मतांच्या टक्क्यानुसार सव्वा लाख मते वाढलीत आणि ही सर्व मतं लंके यांचीच असल्याचं गृहीत जरी धरलं तरी मागील निवडणुकीत मताधिक्याचं लीड हे दीड लाख मतांनी कायम राहते. त्यामुळे वाढीव मतांचा टक्का निर्णायक ठरणार असं मानलं जाणारं गणितच मुळात चुकीचं वाटतं. नगर लोकसभा मतदारसंघात विधानसभेचे सहा मतदारसंघ येतात. शेवगाव पाथर्डी या मतदारसंघात मतांचा टक्का वाढलेला नाही, अन्य मतदारसंघात हा टक्का वाढला आहे. मतांचा टक्का वाढण्यामागे आणि कमी होण्यामागे काही कारणे सांगितली जातात, मात्र त्याहीपेक्षा या मतदारसंघात दोन्ही बाजूने ग्रामपंचायत निवडणुकीच्या पद्धतीने गावागावात प्रत्येकाच्या समर्थकांनी मतांचा टक्का वाढवण्यासाठी झगडलं गेलं. शेतकऱ्यांची नाराजी मोठ्या प्रमाणात असल्याचं याही निवडणुकीत दिसलं. म्हणजे मागील निवडणुकीत म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही कांद्यासह शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न होतेच. पाच वर्षांपूर्वी नवख्यास असणाऱ्या सुजय विखे यांना कांद्याच्या मुद्द्यावर अनेक गावांमध्ये घेरलं गेलं होतं आणि त्यांना कांद्याच्या माळा देखील भेट देण्यात आल्या होत्या. विरोधी त्यावेळी त्यांच्या विरोधात संग्राम जगताप हे उमेदवार होते. संग्राम जगताप यांचं गावागावात आतासारखं ढोल पथकांनी स्वागत करण्याचा इतिहास साक्षी आहे. कांद्यासह शेती पिकाच्या हमीभावाचा मुद्दा त्यावेळी देखील शरद पवार यांच्यासह साऱ्याच विरोधकांनी उचलून धरला होता. गावागावात आता दिसून आले त्याहीपेक्षा जास्त आक्रमक शेतकरी त्यावेळी दिसून येत होते. आपण निवडून आलोच आहोत, गुलालाची तयारी करा अशी साथ त्यावेळी संग्राम जगताप यांना त्यांचे काही उत्साही कार्यकर्ते घालत होते आणि संग्राम जगताप यांनाही आपणच खासदार झालो होत असे वाटू लागले होते. त्यातूनच त्यावेळी त्यांनी येथील मतदान संपताच म्हणजे नगरमधलं मतदान संपल्यानंतर त्यावेळी दुसऱ्या टप्प्यात शिर्डीतलं मतदान होतं. त्यावेळी शिर्डी लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्यासाठी जाहीर सभा घेतली होती. त्या सभेत याच संग्राम जगताप यांनी विखे यांच्या विरोधात आपण खासदार झालो अशा थाटात संगमनेरला जाऊन भाषण ठोकलं होतं. आता फरक इतकाच आहे की संग्राम जगताप यांच्या जागी निलेश लंके आहेत आणि शेतकऱ्यांचे प्रश्न तेच आहेत. मागील निवडणुकीत नोटबंदी, जी एस टी हे दोन मुद्दे अत्यंत आक्रमकपणे समोर आले होते. नोटबंदीमुळे सामान्यांना झालेला त्रास, नोटा बदलण्यासाठी बँकांसमोर रांगलेल्या रांगा आणि त्या रांगांमध्ये उभे राहून ताटकळलेल्या काही जणांना गमावं लागलेला आपला जीव असे अनेक मुद्दे होते. नोटबंदी आणि जी एस टीमुळे जनता वैतागली होती आणि आता कोणत्याही परिस्थितीत मोदी सरकार नको अशीच भावना सामान्य जनतेत निर्माण झाली होती असं चित्र मीडियामधून रंगवलं गेलं होतं. मोदी सरकारला बहुमत मिळणार नाही असं वाटत असताना प्रत्यक्षात निकाल काय लागला आणि सुजय विखे पावणे तीन लाख मतांनी कसे निवडून आले हे सर्वांना सांगण्याची गरज नाही. शहराचं नामकरण, जातीपातीतील माधव फॅक्टर यासह काही नाराज नेते यांच्यामुळे विखे यांच्या विजयाचं गणित बिघडू शकतं असा एक अंदाज बांधला जातो. याशिवाय भाजपातील एक नाराज गटाचा दाखलाही जोडला जातो. शहराच्या नामकरणामुळे मुस्लिम मतदार बाजूला पडला आणि तो भाजपा विरोधात मतदानाला बाहेर पडला हे वास्तव आहे.
मात्र दुसरीकडे हा मतदार बाहेर पडल्याची चर्चा सुरू होताच हिंदू मतदारही बाहेर पडला हे वास्तव आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटातील अनेकांनी नगर शहरात मुस्लिम मतदारांच्या रांगा पाहून भाजपला मतदान करण्याचा फक्त निर्णयच घेतला नाही, तर त्यांनी मतदारांना बाहेर पडण्याचं आवाहन केलं आणि मतदारांच्या सोबत ते स्वतः मतदानासाठी उभे राहिल्याचे नगरमध्ये दिसून आलं. आणि त्यातूनच नगर शहरातील एक उच्चभ्रू मतदान केंद्र म्हणून ज्याची ओळख आहे असं नगर सहकार सभागृहा शेजारील राष्ट्रीय पाठशाळा हे मतदान केंद्र आहे. या मतदान केंद्राच्या आव जवळपास उद्योजक आणि धनिक कुटुंब राहतात. या मतदान केंद्रावर अशा पद्धतीने मतदारांनी कधीच रांगा लावलेल्या दिसल्या नाही. अशा पद्धतीच्या रांगा या उद्योजकांनी सहकुटुंब त्या मतदान केंद्रावर लावल्या होत्या. बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी मोडून तोडून दोन गट निर्माण केल्याचा भाजपवर आरोप होता. हा आरोप आणि त्याची सहानुभूती नगरमध्ये दिसून आली नाही आणि ती बिंबवली देखील नाही. स्थानिक उमेदवार आणि त्याचे शिक्षण, समाजासाठीचं त्याचं योगदान अशाच मुद्द्यावर मतदानाच्या दिवसापर्यंत निवडणूक झाली. ठाकरे गटाच्या सेनेचा प्रभाव नगर शहरात जास्त आहे. मात्र नगर शहरातील मुस्लिम मतदारांच्या रांगा पाहून हिंदू मतदारांना बाहेर काढण्यात याच ठाकरे गटाने भूमिका घेतली. माळी धनगर समाजाची मते दोन्ही प्रमुख उमेदवारांच्या बाजूने राहिल्याचं आता आकडेवारीतून समोर येईलच. नगर शहरात तो तिकडे म्हणून मी इकडे अशी भूमिका घेऊन अनेक आजी माजी नगरसेवक प्रचारात सक्रिय होते. खरं तर शिवसेनेच्या ठाकरे गटातील अनेक नगरसेवकांच्या प्रभागामध्ये निलेश लंके यांचे बूथ लागले नाही हे देखील वास्तव सत्य आहे. अनेकांनी दिवसाएक आणि रात्रीएक अशा भूमिकाही बजावल्या आहेत. त्यामुळे धोकाधडी जशी विखेंच्या बाजूने गृहीत धरली जाते तशी ती लंके यांच्या बाजूनेही गृहीत धरावी लागणार आहे. मतदारसंघ न्याय साधारणपणे अंदाज घेतला तर पारनेर विधानसभा मतदारसंघात लंके यांना वीस हजार मतांचं मताधिक्य मिळू शकतं. लंके यांच्या विरोधातील नाराजी जास्तच प्रमाणात उफाळून आल्यास विखे यांना पारनेरमध्ये लंके यांच्या बरोबरीची मतं मिळाल्यास आश्चर्य वाटू नये. अशीच परिस्थिती श्रीगोंदा तालुक्यात असू शकते. या दोन मतदारसंघाचा अपवाद वगळता अन्यत्र सुजय विखे हे मताधिक्य घेऊ शकतात. नगर शहरातून सुजय विखे यांना मोठं मताधिक्य मिळू शकतं आणि हेच मताधिक्य सुजय विखे यांच्यासाठी विजयाचा आकडा मानलं जात आहे. पारनेर या स्वतःच्या होम ग्राउंडवर निलेश लंके यांची मोठी पिछेहाट होणार असल्याचं मानलं जातं आणि तीच त्यांच्यासाठी धोक्याची घंटा ठरल्यास आश्चर्य वाटू नये. बाकी या मतदारसंघाचा निकाल धक्कादायक नसून अपेक्षित असाच लागणार असल्याचा आमचा अंदाज आहे. पाहूयात चार तारखेला मतमोजणी आणि प्रत्यक्षात निकाल आपल्यासमोर येणार आहे. तोपर्यंत आपण पाहत राहा news twenty four Sahyadri.